भाजपचा गड असणाऱ्या सोलापूरला महाविकास आघाडीने लोकसभेच्या निकालात सुरुंग लावला. सोलापूर आणि माढा या दोन्ही मतदारसंघात काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं प्रत्येकी एक खासदार निवडून आणत जिल्ह्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ घडवून आणली. तब्बल अकरा विधानसभा मतदारसंघ या एकट्या Solapur जिल्ह्यात येतात. राष्ट्रवादी आणि भाजप यांची समसमान ताकद असणाऱ्या सोलापुरात विधानसभेला नेमकं चित्र कसं असेल? shahaji bappu patil, ram satpute, samadhan autade यांसारख्या आमदारांची आमदारकी इथून पुन्हा टिकेल का? जिल्ह्यातील पाच विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून येण्याचे कुणाचे जास्त चान्सेस आहेत? त्याचाच घेतलेला हा आढावा. हॅलो, मी अदिती, हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करा. यातला पहिला मतदारसंघ येतो तो करमाळ्याचा. करमाळ्याचे विद्यमान आमदार आहेत sanjay mama shinde. राष्ट्रवादी अजित पवार गटात असलेल्या संजय मामांनी दोन हजार एकोणीसची निवडणूक मात्र अपक्ष लढवली होती. त्याचं मुख्य कारण होतं ती म्हणजे इच्छुकांची भाऊगर्दी आणि लोकसभेला झालेला पराभव. दोन हजार एकोणीसचा विचार करता करमाळ्यात आमदारकीसाठी मोठी उलथापालथ पाहायला मिळाली. राष्ट्रवादीत असणाऱ्या रश्मी बागल यांनी शिवधनुष्य हातात बांधत शिवसेनेकडून उमेदवारी मिळवली, तर राष्ट्रवादीकडून sanjay patil यांच्या नावावर तिकीट वाटपाच्या चर्चेत मोहर उमटली. त्यामुळे अपक्ष म्हणून माजी आमदार नारायण पाटील आणि sanjay mama shinde या मातब्बरांनी अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. अत्यंत चुरशीच्या झालेल्या लढतीत युती आणि आघाडीच्या उमेदवारांना बाजूला सारत अपक्ष sanjay mama shinde करमाळ्याचे आमदार झाले. अर्थात त्यांचं मूळ राष्ट्रवादीचं असल्यानं ते पक्षासोबतच राहिले. पुढे राष्ट्रवादीच्या फुटीत अजितदादांचा हात धरल्याने विधानसभेला ही जागा कुणाला सुटणार यावर पुढचं गणित अवलंबून असणार आहे. रश्मी बागल, संजय शिंदे हे दोघे उमेदवारीसाठी स्पर्धेत असले तरी देखील लोकसभेला मोहिते पाटलांना मिळालेलं मताधिक्य पाहता करमाळ्यात आमदारकीचा खांदेपालट होण्याची शक्यता जास्त आहे. त्यात तुतारीकडून नारायण पाटील यांची उमेदवारी फिक्स समजली जाते. लोकसभेतील विजयामुळे नारायण पाटलांना मिळणारा मोहिते पाटलांचा अपर हँड आणि शरद पवारांची ताकद पाहता येणाऱ्या विधानसभेत नारायण पाटील जायंट किलर ठरण्याची शक्यता जास्त आहे. दुसरा मतदारसंघ आहे माढ्याचा. माढ्यातून अर्थातच राष्ट्रवादी अजित पवार गटाचे बबनदादा शिंदे हे विद्यमान आमदार आहेत. मोहिते पाटलांचे कट्टर प्रतिस्पर्धी समजलं जाणाऱ्या शिंदे बंधूंच्या याच माढा विधानसभेतून तुतारीला तब्बल पन्नास हजारहून जास्तीचं लीड मिळालं. त्यामुळे मोहिते पाटील आता रिव्हर्स बॉल टाकून माढा आणि बबनदादांना पाडा असा स्टँड विधानसभेला घेऊ शकतात. त्यामुळे सहा टर्मचे आमदार असणाऱ्या ज्येष्ठ आमदार बबनदादांची आमदारकी आता धोक्यात येणार आहे. बबनदादा शिंदे यावेळी निवडणूक लढवणार नाहीत अशी चर्चा आहे. गेले काही दिवस तब्येतीचा त्रास सुरू झाल्यानं यावेळी ते त्यांचे पुत्र आणि जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष ranjiit shinde यांना उभे करू शकतात.
तर दुसरीकडे माढा विधानसभेमध्ये sharad pawar गटाकडून शिवाजी कांबळे आणि संजय कोकाटे हे दोन मातब्बर उमेदवार सध्या इच्छुक असून धनगर समाजाचे शिवाजी कांबळे यांचंही नाव चर्चेत आहे. त्यात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी आमदार धनाजीराव साठे यांच्या सूनबाई माढ्याच्या नगराध्यक्षा minal sathe यांनी नुकतीच घेतलेल्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या भेटीने त्यांच्या नावाची उमेदवारीसाठी चर्चा होऊ लागली. sharad pawar गटाकडून तिकीट कोणाला मिळणार हे अद्याप गुलदस्त्यात असलं तरी शिंदेंच्या वर्चस्वाला येणाऱ्या विधानसभेला सुरुंग लागण्याची शक्यता जास्त आहे. तिसरा मतदारसंघ येतो तो माळशिरसचा. मोहिते पाटलांचा बालेकिल्ला म्हणजे माळशिरस. इथे मोहिते पाटील ज्याच्या डोक्यावर हात ठेवतात तो निवडून येतो असं बोललं जातं. वर्षानुवर्षे vijaysingh mohite patil यांचा बालेकिल्ला अशी ओळख असलेल्या माळशिरस विधानसभा मतदारसंघ राखीव झाल्यानंतर येथून हनुमंतराव डोळस हे सलग दोन वेळा विजयी झाले. अर्थात मोहिते पाटलांच्या आशीर्वादाने ते निवडून येत होते, पण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपूर्वी या मतदारसंघात मोठा फेरफार पाहायला मिळाला. हनुमंतराव डोळस यांचं निधन झालं, त्यात स्वतः मोहिते पाटील भाजपवासी झाल्यामुळे इथून महायुतीचा उमेदवार निवडून येणार हे कन्फर्म झालं. राष्ट्रवादीकडून उत्तमराव जानकर यांची उमेदवारी कन्फर्म झाली, मात्र मोहिते पाटील असूनही महायुतीचा उमेदवार नक्की कोण याचा निर्णय होत नव्हता. पण अगदी झिरो मुमेंटला फडणवीसांचे निकटवर्तीय समजलं जाणाऱ्या राम सातपुतेंना तिकीट मिळालं आणि निसटता लीडने का होईना पण ते निवडून आले. सध्या विचार केला तर सातपुते सोलापूरच्या लोकसभा निवडणुकीत पराभूत झालेत. मोहिते पाटलांनी त्यांच्या विरोधात दंड थोपटलेत. स्वतः उत्तमराव जानकरांनी मोहिते पाटलांचा खांद्याला खांदा लावून प्रचार केल्यामुळे त्यांनाच माळशिरसची उमेदवारी मिळण्याची आणि विजयाची शक्यताही जास्त आहे. प्रश्न फक्त उरतो तो ram satpute लोकसभेच्या पराभवानंतर विधानसभेला उतरण्याची हिंमत दाखवणार का? चौथा मतदारसंघ आहे तो सांगोल्याचा. काय झाडी काय डोंगर काय हॉटेल फेम shahaji bappu patil सांगोल्याचे आमदार, पण तेही योगायोगाने बनलेला दुसऱ्याच टर्मचे, कारण शेतकरी कामगार पक्षाचे ganpatrao deshmukh यांचा हा अभेद्य बालेकिल्ला राहिला. साठ वर्षे एकच पक्ष, एकच झेंडा आणि एकच उमेदवार अशी ओळख असलेला सांगोला विधानसभा मतदारसंघानं दोन हजार एकोणीस मध्ये नवा इतिहास रचला. कारण परमनंट आमदार म्हणून ओळख असणाऱ्या विधिमंडळातील भीष्माचार्य ganpatrao deshmukh यांनी दोन हजार एकोणीसशे निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे त्यांचे पारंपरिक विरोधक shahaji bappu patil यांच्या विजयाच्या शक्यता वाढल्या. यावेळेस ganpatrao deshmukh यांचे नातू aniket deshmukh यांना उमेदवारी मिळाली खरी, पण अत्यंत अटीतटीच्या झालेल्या लढतीत शहाजी बापूंचा अवघ्या सहाशे चौऱ्याहत्तर मतांनी विजय झाला आणि शेकापच्या बालेकिल्ल्यावर शिवसेनेचा भगवा फडकला. येणाऱ्या विधानसभेला वारं शहाजी बापूंच्या विरोधात असल्याचं बोललं जातंय. शिवसेनेतील बंड, महाविकास आघाडीवर केलेला आरोप, विविध व्हायरल भाषणं आणि मोहिते पाटलांना खासदारकीला शिंगावर घेतल्यानं शहाजी बापूंची क्रेज बरीच झाली.
पण प्रॉपर सांगोल्यात त्यांच्या विरोधात वातावरण असल्यानं सांगोल्यात येणाऱ्या काळात शेकापचा आमदार पाहायला मिळतोय की काँग्रेस राष्ट्रवादीचा, हे येणाऱ्या काळात क्लिअर होईलच. पाचवा मतदारसंघ आहे पंढरपूरचा. पंढरपुरात दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपच्या सुधाकरराव परिचारक यांना धूळ चारत bharat bhalke यांनी आमदारकीची हॅट्रिक साधली. दोन हजार नऊला दस्तूर खुद्द vijaysingh mohite patil यांना मात देणारे भालके जायंट किलर ठरत आमदार झाले आणि गटातटाच्या राजकारणाला भेदत त्यांनी सलग तीन टर्म आमदार होण्याचा बहुमान मिळवला. मात्र bharat bhalke यांच्या निधनानंतर पंढरपुरात पोटनिवडणूक लागली. या निवडणुकीत राष्ट्रवादीनं सहानुभूतीच्या फॅक्टरचा विचार करत bharat bhalke यांचे सुपुत्र bhagirat bhakle यांना उमेदवारी देऊ केली, तर भाजपने samadhan autade यांना विधानसभेच्या रिंगणात उतरवलं. अत्यंत चुरशीच्या आणि प्रतिष्ठेच्या बनलेल्या पोटनिवडणुकीत मात्र samadhan autade यांनी गुलाल उधळत पंढरपुरात कमळ फुलवलं. पण लोकसभा निवडणुकीत पंढरपुरातून praniti shinde यांना मिळालेला तब्बल पंचेचाळीस हजारांच्या लीडने आता samadhan autade आणि भाजपची धाकधूक चांगलीच वाढली आहे. महायुतीकडे आमदार samadhan autade, माजी आमदार प्रशांत परिचारक, विठ्ठल कारखान्याचे अध्यक्ष abhijit patil आणि महाविकास आघाडीकडून विठ्ठल कारखान्याचे माजी अध्यक्ष bhagirat bhakle हे विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. त्यामुळे गटतट जोडून घेणं, दांडगा जनसंपर्क, मतांची गोळाबेरीज करण्यात ज्याला यश येईल तो इथला आमदार अशी सध्याची परिस्थिती आहे. बाकी लोकसभेला मिळालेल्या लीडमुळे praniti shinde यांना महाविकास आघाडीच्या उमेदवारीला बळ द्यावं लागणार आहे एवढं मात्र निश्चित. यासोबत Solapur शहरातील Solapur उत्तर, Solapur मध्य, Solapur दक्षिण यासोबतच अक्कलकोट, मोहोळ आणि बार्शीचाही समावेश होतो. पण या विधानसभांचा आढावा आपण नंतर सविस्तर व्हिडिओतून घेऊच. बाकी मोहिते पाटील आणि शिंदे यांच्या प्रभाव क्षेत्राखाली येणाऱ्या पाच विधानसभांमध्ये आमदारकीचा गुलाल कुणाला लागतोय? तुमचं मत, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.